हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. तर तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता आपण आले काजूत आणि आपल्याला आत्ता 20 ते 25 किलो काजू काढायचे आहेत. सो मी मगाशीच आली आहे, त्याच्यामुळे बघा थोड्या काढल्यात मी खालच्या पट्ट्यातला, अजून इकडे ह्या पट्ट्यातला जायचं आहे. सो दुपारचाच ब्लॉग चालू केला जेणेकरून तुम्हाला पण दाखवावं. सो आता कसं ना शिमगा आहे, सो आता पालखी यायला पण सुरुवात होईल, काय काय ठिकाणी पालखी यायला पण सुरुवात झाली आहे. तर तुम्हाला माहिती आहे की शिमग्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काजूची भाजी वगैरे घरी केली जाते, त्याच्यामुळे आपल्याला खूप साऱ्या बिया काढायच्यात, ऑर्डर आली आहे. सो आपण काल पण बऱ्यापैकी काढलेल्या आहेत काजू, त्या सगळ्या विकल्या गेल्या, त्याच्यामुळे आपल्याला आत्ता पण काढायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता की साईज बघा केवढी आहे काजूंची. ही सगळी 9 नंबर नाही, सॉरी 9 नंबर नाही, 7 नंबरच्या काजू आहेत. 9 नंबरची पण खूप मोठी असते काजू, 7 नंबरपेक्षा पण. तर आता मी सुरुवात केली आहे काढायला, पण ऊन बघा किती आहे. सो उन्हातून ना खूप थकल्यासारखं होतं, त्याच्यामुळे थोडं थांबून थांबून हे बघा आता सुरुवात केली आहे. भाऊ पण वर गेला आहे, म्हणजे दोघंजण आम्ही आलो आहे काढायला. आणि आता कसं शोधून शोधून नाही काढायला लागत, म्हणजे सगळ्या तयार आहेत, त्याच्यामुळे एका साईडने काढायला सुरुवात केलेली आहे. पण ऊन खूप असल्यामुळे ना जरा थांबली आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं. आता आजपासून संकासूर वगैरे यायला सुरुवात होईल. प्लस संकासूर आल्यानंतर पालखी येते. सो पालखीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बिया जातात, त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या काढायच्यात बिया. सकाळी आपण किती 10-12 किलो सगळ्या दिलेल्या, त्या सगळ्या संपल्या, त्याच्यामुळे आता आपण काढलेल्या आहेत. आपण काढून का नाही ठेवत, कारण की आता जे बी आहे ना ते एकदम प्रॉपर रेडी तयार आहे, त्याच्यामुळे ना ती लगेच काळपट पडते. काळी पडल्यानंतर मग घेत नाहीत लोकं, त्याच्यामुळे आपण आधी काढून नाही ठेवत. काढून ठेवल्यावरती मग काळी पडतात आणि जून असल्यामुळे जी जी वरची साल आहे ना ती लगेच काळी पडते, त्याच्यामुळे आपण काढत नाही. आपण डायरेक्ट नंतरच म्हणजे जेव्हा ऑर्डर येते ना, जवळ आहे आपल्या घराच्या इथून आहे, जरा थोडं 10-15 मिनटं लागतात, गाडीवरून यायला लगेच येऊ शकतो, पण चालायला 10-15 मिनटं लागतात. तो मग येऊन डायरेक्ट ताज्या ताज्या काढतो आणि देतो. आणि मग त्या काळ्या पडतात, मग त्यांचे गर काढून आपण ठेवतो. तर बघू शकता तुम्ही, आता मी एवढ्या तरी काढल्यात, अजून आपल्याला काढायच्यात बऱ्याच. सो ऊन पण खूप आहे, त्याच्यामुळे थोडी रेस्ट. सो या पट्ट्यातल्या मी इकडे सगळ्या काढलेल्या आहेत, आता आपल्याला ह्या पट्ट्यात जायचं आहे, ह्या साईडला. प्लस भाऊ जो गेला आहे तो वरती गेला आहे. सो घरकू पिशवी ही बघा, इकडे आहे पिशवी, इकडे आहे घरकू. सो आता मी जाते. सो काय होतं आहे, ऊन खूप असल्यामुळे ना हँडल करता नाही येत आहे फोन. सो मी डायरेक्ट तुम्हाला ना थोडं थोडं आणून दाखवेन काजू, की आपण कशा प्रकारे काजू काढतो आहे. आणि अजून 1-1.5 महिना आहे आपल्याकडे जास्तीत जास्त काजू विकण्याचं, कारण की शिमगा आहे त्याच्यामुळे. सो शिमग्यामध्ये खूप काजू घेतात. आता एक कारण सांगायचं म्हणजे हे की ज्या गावठी काजू आहेत त्या अजून तयार नाही झाल्या, त्याच्यामुळे ह्यांना जास्ती मागणी आहे वेंगुर्ला काजूंना. गावठी काजू असल्यावरती कसं प्रत्येकाच्या जागा आहेत, प्रत्येकाच्या काजू लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे इझिली त्यांच्याकडे भाजी केली जाते. पण आता असं झालं यावेळेस ज्या गावठी काजू आहेत त्या फार उशिरा असल्यामुळे ना ह्या काजूंना जास्ती मागणी आहे. त्याच्यामुळे आपल्याला लवकरात लवकर काढायच्यात, प्लस आपल्याला जेवायलासुद्धा जायचं आहे. सो मी डायरेक्ट तुम्हाला नंतर दाखवते शेवटी की किती वगैरे काढलेल्या आहेत त्या. आता मी एवढा जरी काढलेल्या आहेत बघा, मस्त अशा मोठ्या मोठ्या साईज बघा केवढी मोठी आहे हे बघा. सो आपण डायरेक्ट नंतर भेटूया. सो ह्या बघा, ह्या आम्ही काढल्यात काजू. सो खूप ऊन पण लागलं आहे आणि काही करून आपल्याला द्यायच्यासुद्धा आहेत. अजून बाकीच्या काजू काढलेल्या आहेत त्या आणि ह्या सगळ्या देऊन टाकायच्यात. आणि खूप ऊन आहे म्हणजे बघा, वारासुद्धा चालू आहे. प्लस उद्या आपल्या बागेमध्ये, ह्या बागेमध्ये माणसं आहेत, कारण की बोंड तयार झाले आहेत त्याच्यामुळे. आणि खाली पडलेली बोंड असतात ना ते शालजू खाऊन टाकतात, तर त्याच्यामुळे आपण माणसंसुद्धा केलेली आहेत. तर उद्या आहेत आपल्याकडे माणसं. सो हे बघा काजू. सो ह्या बघा, ह्या एक पिशवी भरून काढलेल्या आहेत फुल, प्लस ह्या अशा बऱ्याच काजू काढून झालेल्या आहेत. आणि जे आपला 20-25 किलो काढायचे होते ना ते आपला काढून पण झालेले आहेत. आणि काजूची साईज बघा किती मस्त आहे. सो आपल्या ज्या काजू आहेत त्या काढून झालेल्या आहेत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो व्हिडिओ शॉर्ट आहे, खूप ऊन असल्यामुळे जास्ती काही शूट करता आलं नाही, त्याच्यामुळे एवढं शूट केलेलं आहे. सो बघा, अजून आपले 2 महिने चालू राहणार आहे आपल्याला काजू काढायचे, त्याच्यामुळे अजून आपल्याकडे 2 महिने आहेत, त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त काजू काढून विकू पण शकतो. तर बघा पूर्ण पिशवी भरलेली आहे बघा. सो ही भावाने पूर्ण काढलेली आहेत काजू आणि इकडे मी काढलेले आहेत. सो फायनली ना आता आपण निघतोय बघा, ही माझ्याकडे आहेत, अर्धे याच्याकडे आहेत, प्लस पप्पांकडे सुद्धा आहेत ते बघा काजू. सो अशा आपण आता सगळ्या 20-25 एक काजू काढलेले आहेत आणि आता आपण घरी जातो आहे. आणि ऊन बघा. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू आपण. So bye bye.